नमस्कार. मोठ्या संघांना आता एक चूक देखील चांगलेच महागात पडू शकते. T20 विश्वचषकाचा महाकुंभ सध्या भारत आणि श्रीलंका यांच्या संयुक्त विद्यमानाने सुरू आहे. दिवसेंदिवस सामन्यागणिक क्रिकेटची लोकप्रियता वाढतच चालली आहे. नेमकं विश्वचषकाचा अंतिम विजेता कोण असणार आहे याची इत्यंभूत माहिती देणारा हा आजचा व्हिडिओ आणि विश्वचषकामध्ये सुपर 8चे फेरीना सुरुवात होणार आहे, त्यात नेमके संघ कोणते संघ पात्र ठरतील आणि नेमकं काय क्रायटेरिया असू शकतो सुपर 8मध्ये, कोणता संघ पात्र ठरेल याची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. चॅनलला नवीन असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. विश्वचषकाची मांदियाळी, मोठ्या संघांना आता एक चूक देखील महागात पडू शकते. T20 विश्वचषकाच्या महाकुंभाला सुरुवात झालेली असतानाच दिवसागणिक अनेक प्रेक्षणीय सामने होताना दिसून येत आहेत. नवीन संघ जुन्या संघांना आव्हान देताना दिसत आहे. नवखे संघ भल्या भल्या मोठ्या संघांना टक्कर देत आहे आणि त्यातच भारत आणि पाकिस्तान यांचा सामना म्हटला तर प्रेक्षकांसाठी ती एक पर्वणीच असते. अपेक्षेप्रमाणे भारताने हा सामना जिंकून आपणच क्रिकेटमध्ये वरचढ आहे हे दाखवून दिलेले आहे. सामन्यात पाकिस्तानचा संघ कुठेच खेळताना दिसून आला नाही. पाकिस्तानचा हा संघ लढाव्या वृत्तीने खेळताना दिसला नाही, त्याचा फायदा भारतीय संघाला होताना दिसून आला. भारतीय संघ हा एकदम ताकदवान संघ आजच्या सध्याच्या कंडिशनला असून तोच विश्वविजेता ठरेल असे क्रिकेट जाणकारांचे, समीक्षकांचे देखील मत आहे. भारतीय संघ सुपर 8मध्ये दाखल झाला असून तर आता अजून कोणते कोणते संघ दाखल व्हायचे बाकी आहेत. ग्रुप स्टेजमध्ये एकूण 4 ग्रुप आहेत. त्या 4 ग्रुपमध्ये नेमके कोणत्या संघाची स्थिती काय आहे आणि जरजरची स्थिती काय आहे हे आपण आता जाणून घेऊयात. सुपर 8 सामन्याचे गणित. ग्रुप ए, भारत हा सुपर 8साठी पात्र ठरलेला आहे. पाकिस्तानने जर नामिबिया संघाला पराभूत केला तर ते सुपर 8मध्ये दाखल होतील. USA नामिबियाने पाकिस्तानला जर पराभूत केलं तरच USAचा संघ पात्र ठरेल, पण नामिबिया संघ पाकिस्तानला पराभूत करेल असं शक्यता काही वाटत नाही. त्यामुळे USAचा संघ होईल का नाही हे अजून तरी सांगणं मुश्किल आहे. पण क्रिकेट हा खेळ आहे, कोणत्या क्षणाला काय होईल हे सांगता येत नाही. नेदरलँड्स संघाची स्थिती अशी आहे की पाकिस्तानला त्यांनी पराभूत केल्यास आणि भारताविरुद्ध त्यांनी 140पेक्षा जास्त रनांनी विजय मिळवल्यास किंवा भारताविरुद्ध नेदरलँड्स 17 षटके राखून विजयी झाल्यास, म्हणजे हे अशक्यप्राय गोष्टी आहे. अशा गोष्टी जर जुळून आल्या तर नेदरलँड संघ सुपर 8साठी पात्र ठरेल. आणि एलिमिनेट झालेला संघ कोणता आहे या ग्रुपमधला, तर USAचा संघ आहे. अशा रीतीने ग्रुप एची स्थिती आतापर्यंतची अशी राहिलेली आहे. फक्त भारतीय संघच हा पहिला क्वालिफाय झालेला संघ आहे. दुसरा ग्रुप आहे बी. बी ग्रुपमध्ये श्रीलंका संघ सुपर 8साठी पात्र ठरलेला आहे. आणि झिम्बाब्वेची स्थिती अशी आहे की झिम्बाब्वेने आयर्लंड किंवा श्रीलंकेला जर पराभूत केल्यास ते नेट रन रेटच्या निकषावर पात्र ठरतील. तिसरा संघ ऑस्ट्रेलिया संघ आहे. झिम्बाब्वे संघ आयर्लंड किंवा श्रीलंकेविरुद्ध पराभूत झाल्यास आणि दुसरी ऑस्ट्रेलियाने ओमानला हरवल्यास तरच ऑस्ट्रेलिया संघ सुपर 8साठी पात्र ठरेल. म्हणजे जर तर हे ऑस्ट्रेलियासाठी सुद्धा लागू झालेलं आहे, मोठा संघ आहे. ऑस्ट्रेलिया संघाला काही चुका महागात पडलेल्या आहेत. आणि आयर्लंडच्या संघाची स्थिती अशी आहे की आयर्लंड आणि श्रीलंकेने झिम्बाब्वेला जर पराभूत केलं तरच आयर्लंड नेट रन रेटच्या आधारावरती सुपर 8साठी पात्र ठरेल. आणि या गटामधला एलिमिनेट म्हणजे ओमान संघ एलिमिनेट झालेला आहे, म्हणजे तो बाद झालेला आहे सुपर 8च्या स्पर्धेतून. ग्रुप सीचं काय आहे? वेस्ट इंडिजचा संघ सर्वप्रथम सुपर 8साठी पात्र ठरलेला आहे. दुसरा संघ इंग्लंडचा संघ पात्र ठरला आहे. एलिमिनेट झालेले संघ कोणते कोणते आहे? नेपाळ, इटली आणि स्कॉटलंड हे सुपर 8च्या स्पर्धेतून बाद झालेले संघ आहेत. आता शेवटचा ग्रुप आहे ग्रुप डी. ग्रुप डीमध्ये खूप चुरस निर्माण झालेली आहे. फक्त दक्षिण आफ्रिका एकच संघ सुपर 8साठी पात्र झालेला आहे. दक्षिण आफ्रिका संघ सुपर 8साठी पात्र झालेला आहे. दुसरं न्यूझीलंड संघासाठी असं गणित आहे, न्यूझीलंडने जर कॅनडा संघाला पराभूत केल्यास ते नेट रन रेटच्या आधारावरती सुपर 8साठी पात्र ठरेल. तिसरं अफगाणिस्तान संघ आहे. कॅनडाने जर न्यूझीलंडला आणि अफगाणिस्तानने जर कॅनडाला पराभूत केल्यास नेट रन रेटच्या निकषाने अफगाणिस्तानचा संघ पात्र ठरेल. UAEच्या संघासाठी असा विषय, कॅनडाने जर न्यूझीलंडला आणि UAEने दक्षिण आफ्रिकेला पराभूत केल्यास नेट रन रेटच्या आधारावरती UAEचा संघ सुपर 8साठी पात्र ठरेल. पण या अशक्य प्राय गोष्टी आहेत. कॅनडा संघाची स्थिती अशी की कॅनडाने न्यूझीलंड आणि अफगाणिस्तानला पराभूत केल्यास त्यांचा नेट रन रेट हा चांगला होऊ शकतो आणि ते सुपर 8साठी पात्र ठरू शकतात. आणि या ग्रुपमधून, ग्रुप डीमधून कोणीच एलिमिनेट अजून झालेलं नाही. ग्रुप डीमध्ये खूप चुरस निर्माण झाली एका स्थानासाठी. दक्षिण आफ्रिका संघ पात्र ठरला आहे, फक्त दुसऱ्या स्थानासाठी या तीन संघांमध्ये चुरस झालेली आहे. अशा रीतीने आज आपण विश्वचषकातील सुपर 8मध्ये जाण्यासाठी कोणते कोणते संघ क्वालिफाय झालेले आहेत आणि जे संघ सुपर 8साठी उत्सुक आहेत त्या त्यांना प्रयत्नांची शिकस्त करावी लागणार आहे. अजून स्पर्धा खूप जशी जशी पुढे जात आहे तशी तशी स्पर्धेमध्ये रोमांचक स्थिती निर्माण होत आहे. कालच्या झालेल्या सामन्यात बलाढ्य ऑस्ट्रेलियाला श्रीलंका संघाने त्यांच्या होम ग्राउंडवरती पराभूत केले. 181 धावांचं टोटल त्यांनी 17व्या षटकाच्या अखेरीस पूर्ण करून दाखवले. ते एका श्रीलंका खेळाडूंनी शतक मारले. 52 चेंडूत शतक झळकावून आपल्या संघाला विजय मिळवून दिला. त्यामुळे नेमका जसा विश्वचषक स्पर्धा पुढे जात आहे तशी तशी स्पर्धेतील रंगत देखील वाढत आहे. वेस्ट इंडिजचा संघ देखील जोशामध्ये खेळत आहे. भारतीय संघसुद्धा फॉर्ममध्ये आहे, वेस्ट इंडिजचा संघ फॉर्ममध्ये, दक्षिण आफ्रिका संघ फॉर्ममध्ये. नेमकं यावेळेचा विश्वचषकाचा प्रबळ दावेदार जरी भारतीय संघ असला तरी नेमकं विजेतेपद कोण पटकावणार हे अजून तरी चित्र काही स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे भारतीय क्रीडाप्रेमींना आशा हीच आहे की यावर्षी देखील भारतीय संघाने विजेतेपद पटकावं. पण स्पर्धा ही भारत आणि श्रीलंका यांच्या संयुक्त विद्यमानाने होत आहे. पाकिस्तानचा संघ जर अंतिम सामन्यामध्ये आला तर भारताला हा सामना श्रीलंकेमध्ये खेळावा लागणार आहे. पाकिस्तानचा संघ सोडून इतर कोणताही संघ फायनलमध्ये अंतिम फेरीत आला तर हा सामना अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. त्यामुळे नेमका अंतिम सामन्यामध्ये कोणता संघ येतो हे पाहणे देखील रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. कोणता संघ अंतिम फेरीमध्ये येऊ शकतो आणि कोणता संघ हा यंदाची ट्रॉफी म्हणजे T20 विश्वचषकाची ट्रॉफी हा उंचावू शकतो आणि ही स्पर्धा जिंकू शकतो. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच कळू शकता कोणता संघ हा विजयी ठरू शकतो. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण स्किप न करता पूर्णपणे पाहत चला. आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय हा होता की T20 विश्वचषकाच्या महाकुंभामध्ये नेमके कोणते संघ सुपर 8 साठी पात्र ठरतील आणि त्या सुपर 8चा क्रायटेरिया काय असणार आहे याची इत्यंभूत माहिती देणारा हा आजचा व्हिडिओचा मुख्य विषय होता. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत मोलाचे मार्गदर्शक पण व्हिडिओ अपलोड करत असतो. त्याच अनुषंगाने ट्रेडिंग व्हिडिओ अंतर्गत विश्वचषक चालू आहे. विश्वचषकाच्या दरम्यान महत्त्वाच्या अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी ज्या